बया झाली बाया आंघोळ. आता मला देवाचा उपास आहे, आता देवपूजा करावं लागेल. बाई काय गं अशी निवांत बसलीस? काय सांगू बाई, माझ्या नवरा गेलाय कामाला, घरात काही धान्य नाही राहिलं. हवय बाई, आज उपास धरला का नाही ग? नाही बाई, मी नाही धरला. तू का नाही धरला बरं उपास? अगं माझा नवरा बिगर डब्याचा गेलाय, घरात धान्य नाही, काय नाही, बाजार नाही, काय नाही, मी कशी उपाशी राहू? अगं तू धरला का उपास? हा बाई, मी धरला. सकाळी आंघोळ केली, देवपूजा केली, परत आता उपास धरलाय. थोड्या वेळाने कीर्ती वहिनीकडे दूध आणायला जाणार आहे, कारण तिच्याकडे गावरान गाय आहे ना. आता का? थोड्या वेळाने ग. असं वय. हा बर बर. चल बाई, जाऊ का आता? निघते मी. हा बर. चल बाई, जाते हा. चल बाई, आता मी बी जाते घरी. आता कीर्ती वहिनीकडून दूध आणून जाते आता. कीर्ती वहिनी, कीर्ती वहिनी, अ कीर्ती वहिनी.
कोण आहे ग? काय ग?
अहो मला उपास आहे म्हणून थोडं दूध लागत होतं गाईचं.
दूध?
हा.
बरं झालं, तसा बी मला लय कंटाळा आला होता गवताला जायचा. अगं बाई, तुला दूध लागत होतं का?
हा.
अगं ती गाय आहे ना, सारे सकाळपासून उपाशी. एक काम कर मग, थोडं गवत घेऊन ये आणि मग घेऊन जा तुला दूध.
बर.
थोडंसं गवत आण मग तिला. हा, मग नंतर घेऊन जा दूध.
मग हे दर, मी गवत घेऊन आले.
बरं बरं, आण मग जा.
बर.
बाई, एवढ्या एवढ्या दुधासाठी मला इतकं लांब पाठवलं तिने. काय बाई. अ कीर्ती वहिनी, या चारा टाकल्या गायला, दूध घेऊन या.
हा बाई, आले आले. तर अगं सकाळी निघलं होतं थोडं दूध निघलं होतं, पण मग त्याच्यातलंच दिलंय तुला थोडं.
अरे हा का?
हा अगं थोडंच निघलं होतं ना, मग मग दिलं तुला त्याच्यातलंच. आता आता जा घेऊन.
ही अशी गवत घेतलं एवढं मोठं आणि दूध दिलं एवढं मोठं. चला आता दूध तापायला ठेवते. आता दूध ठेवलं तापायला, पण गोड काहीच नाही, गुळ नाही, साखर नाही, तर शोभाकडून जाऊन आणावं लागतं. आता शोभाकडे जाऊन येते.
आले आले.
शोभा, ओय शोभा,
काय ग?
अगं गुळ नाही तर साखर दे ना ग त्या दुधात टाकायला.
अगं तुला मग कसं सांगितलं होतं ना माझी परिस्थिती कशी आहे,
हा ग,
आणि तू माझ्याकडे गुळ मागायला आली वय.
मला वाटलं असन.
अगं आमचा हे नाही आला ना आणखीन किराणा काय नाही आम्हाला, आणि तू गुळ मागायला आली वय.
हा का? अगं मला वाटलं असन. बरं जाऊ दे आता, हाय दूध तेवढंच पिते आता.
बर बर चालते.
चला येते बर का मी.
हा हा.
कसं नसं ना, आता दूध आहे तेवढंच पिते. त्या चिंगूस बाईने काही गोड दिलं नाही, आहे तेच पिते आता. बाई सगळं दूध उते गेलं ग, आता काहीच नाही फराळाचं. आता दूध सारं उत गेलं. तिला विचारते देते का नाही परत. आधीच इतकं मोठं काम करून घेतलं आणि एवढे एवढं दूध गेलं, एवढे एवढं दूध दिलं आणि ते उत गेलं ग. विचारते आता.
कीर्ती वहिनी, अहो कीर्ती वहिनी,
काय ग बाई?
अगं, ते मगाशी तू दूध दिलत ना, ते सारं उते गेलं, आणखीन देतेस का दूध?
बरं आहे बाई, एकदा दिलं म्हणजे लगेच सारखं सारखंच यायला लागली तू एक. तुला माहिती आहे ना चांगलं, गाईला एक तर चारा नाही, पाणी नाही, काही नाही. एक तर माझ्यातलंच थोडं दूध दिलं तुला मी सकाळी.
अगं, पण मला उपास आहे, सकाळ धरून जेवले नाही, काही नाही.
अगं पण आता दूधच नाहीये, नाही भेटायचं दूध बीत. बरं आहे, म्हणजे सोकली मिळतील तेच रानधुंडी, दूध बीत काय नाही.
काय चिल्लूच बाय बाई, काय बाई, सकाळ धरून जेवले नाही, ते दूध भेटलं होतं आणि ते उद्या गेलं, कोणी गुळण ते न दिलं नाही.